bolti pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti pustake सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी विळखा, प्रकरण तिसरे. खरं तर किती वाजले याचं सुद्धा आम्हाला भान राहिलं नाही, पण त्यात सुद्धा तीच सावध निघाली. उशीवरून मागे हात टाकून तिने दिव्याचे बटन दाबले आणि मग खोली प्रकाशानं उजळून निघाली. वस्त्रहीनता कितीतरी कृत्रिम बंधनं आणि अंतर नष्ट करून टाकते. वेश पद्धतीमुळे माणसाच्या जाती पोटजाती करतात, गरीब श्रीमंती समजते. पण आता आता हे सारे भेद निमाले होते. समोर फक्त एक स्त्री होती. ती माझ्यासारख्या तशा अर्थाने सामान्य माणसावर लुब्ध झाली. एवढंच काय ते फक्त मागं उरलं होतं. खरं तर नग्न स्त्री मी प्रथमच पाहिली होती. काही मंत्र्यांच्या आवडीमुळे उघड्या नागड्या बायकांची चित्र असणारी मासिक मला पाहायला मिळाली होती. एक दोन ब्ल्यू फिल्मही मी पाहिल्या होत्या. पण अशी खरीखुरी सोज्वळ तरीही कामुक स्त्री मी कधी पाहिलीच नव्हती. का कुणास ठाऊक, परमेश्वराच्या या अपूर्व निर्मितीवर मी नितांत खुश झालो. त्याचबरोबर अनेक दिवस भूक न भागलेल्या स्त्रीचा तामसी आविष्कार मला पाहायला मिळाला. संस्कार, बंधने, कायदे या वलयांखाली एक टिपण साधणारा हिंस्र पशु वावरत असतो आणि पहिल्याच सावध संधीला तो भक्ष्यावर झेप टाकतो. होय, अशा शिकारीत भक्ष्य कोण आणि शिकारी कोण? मला वाटलं की मला थोड्याशा ओळखीवर एका सुंदर स्त्रीचा उपभोग कोणतीही किंमत न देता मिळाला. आणि आणि तिला काय वाटलं? ऐन वेळची लहर भागवण्यासाठी सहजगत्या सेवा करणारा एक सहज लाभ्य दास असेल, असेल, काहीही असेल. वाङ्मयातून स्त्री पुरुषांची उत्तान वर्णने हवी तेवढी आहेत आणि ती आवडीने वाचली जातात. एका विशिष्ट वयात त्या कामुक चाळ्यांचे आकर्षण असते. स्त्री पुरुषांच्या आकर्षणाची अखेर त्यांनी एकत्र येण्यातच असते. मात्र त्या एकत्र येण्यात काही नैसर्गिक सहजता असावी लागते. मग ती प्रेमातून उत्पन्न झालेली असो, धर्मबंधनातून उत्पन्न झालेली असो किंवा गरजेपोटीच असो.
वासना तृप्ती हा जर खेळ असेल तर खेळातले किमान नियम त्याला लागू असले पाहिजेत. स्त्री पुरुष संबंध या सुंदर गोष्टीचा देखील अखेर श्रीमंतांनी आणि बलवंतांनी बाजार मांडला आहे. स्त्रीच्या दुबळेपणाचा व दारिद्र्याचा फायदा काही लोक सहज घेऊ शकतात. मुक्त वातावरणात एकमेकांची निवड करण्याचे सामर्थ्य स्त्री पुरुषांना असतेच कुठे. म्हणूनच कोणाचीही जास्तीत जास्त बदनामी करायची असेल तर त्याच्या चारित्र्यावर घाला घालायला लागतो. आणि या देशातील सारे चारित्र्य जणू काही स्त्रीच्या अंगुष्ठ मात्र भागात दडले आहे. आता अंधाऱ्या खोलीत शांतपणे त्या रात्रीचा एकांत मी आठवतो आहे. मी वाचलेलं सुरत सुखाचं वर्णन आणि घडलेला संयोग यांचा परस्परांशी काही संबंधच नव्हता. सुरत सुखाच्या शाब्दिक वर्णनातून माणसं नुसती चाळवली जातात. उंच कड्यावरून एखाद्याला एकदम खाली ढकलून द्यावं असा अनुभव येतो आणि साऱ्या सुखाची तृप्ती शरीराच्या एकाच आवर्तनात गोठवली जाते. पण प्रत्यक्ष तो अनुभव मात्र काही वेगळाच होता. कारण आपण जसं काही देतो तसंच काही घेतो ही जाणीव जागी असते. दोघांच्याही कृतज्ञतेचा आणि कृतार्थतेचा संगम असतो. कितीही उंच गेलं तरी अवचित पडण्याची भीती नसते. झोपाळा जसा लयकारीने माणसाला उंच नेतो आणि जाणवू सुद्धा न देता पुन्हा सपाटीवर आणतो, तसंच काहीसं त्या अद्भुत प्रवासाचं झालं. एरवी मानवी देह रक्त मांस कातडी यांनी बनलेला आहे. पण या कातडी देहाला कुठेही फुले फुलू शकतात, कुठलाही भाग तेवढ्यापुरता मुलायम होऊ शकतो. सारच कसं एखाद्या बांधीव ठुमरीप्रमाणे वेलांट्यांनी भरलेलं. खरं तर हे सारं मीच समजावून सांगायला नकोय. स्त्रीच्या बाबतीत तसा मला काही पूर्वानुभव नाही आणि शिवाय घडलं ते इतकं अकस्मात घडलं की त्यात वाहून जाण्याशिवाय मला पर्यायच नव्हता. मोहनानं दिवा लावला तेव्हा मी खऱ्या अर्थाने आणि अलिप्तपणाने तिचा देह न्याहाळू लागलो. लज्जा सोडून, खानदानी अदब सोडून तिने केलेल्या सूचक आणि आक्रमक हालचाली मला आठवल्या. तिच्या डोळ्यातल्या निमंत्रणाने पुन्हा एकदा वासनेचे चक्र सुरू झाले. मी तिच्या बाहुट्यावर हात रोवले आणि खाली वाकू लागलो. एवढ्यात टेलिफोनची बेल वाजू लागली आणि मी एकदम भानावर आलो. उघडच होतं, हा फोन साहेबांचा होता, कारण त्यांच्याशिवाय आम्ही इथे आहोत हे कोणालाच माहीत नव्हतं. मी मनातून घाबरलो. सारंच काही चुकलं होतं. आल्या आल्या साहेबांना मी फोन करायचं कबूल केलं होतं, पण कसा काय मी त्या आवर्तात सापडलो आणि माझे सगळे हिशेब विसरले गेले. मी खरे तर त्या फोनमुळे एकदम भांबावलो. मी तशाच अवस्थेत फोन उचलला. फोनवर काय उत्तर द्यायचे याची जमवाजमव करत असतानाच माझं लक्ष स्वतःचं मुटकुळं करून माझ्याकडे मिश्किलपणे पाहणाऱ्या मोहनाकडे गेले.
अजून ती हसतच होती. नेमकं संकट कोणतं आहे याची तिला कल्पना नसावी, पण नाही म्हटलं तरी तिच्या हसण्यामुळे थोडा धीर आला. मी फोन उचलला आणि साहेबांचा आवाज मी ओळखला. मी म्हणालो, मी जोशी बोलतोय. केव्हा पोचला तुम्ही? आत्ताच. तुम्हाला फोन करायला निघालो होतो. इतका वेळ का लागला प्रवासाला? मध्ये खोपोलीला थांबलो होतो थोडा वेळ. तरी पण फारच उशीर झाला जोशी. हो, बाई सांगतील त्याप्रमाणे थांबत आलो. आता घरी जायला हरकत नाही ना साहेब? बाईंच्या जेवणाची वगैरे व्यवस्था करून मी घरी जातो. नाही नाही, तुम्ही तिथेच थांबा. बाकी बाईंची प्रकृती वगैरे ठीक आहे ना? ठीक आहे, छानच आहे. समोरच बसल्यात. देऊ का त्यांना फोन? द्या द्या. बाईंचं आणि साहेबांचं फोनवर काय संभाषण झालं हे मी अदमासानं ओळखलं, परंतु बाईंचा चेहरा उतरला. मगाची कामातुरता, बेबंदपणा, मिश्किलपणा हे सारं सारं एकदम विरून गेलं. एखाद्या शरणागत प्राण्याप्रमाणे त्या एकदम नम्र झाल्या. नकळत तिथे पडलेली साडी उचलून त्याने आपलं अंग झाकून घेतलं. अनेक शब्दांनी जे सांगून झालं नसतं ते एवढ्याशा कृतीनं मला समजलं. फोनवरून ऐकू येणाऱ्या शब्दामधून केवढा धाक होता हे लक्षात आलं. बाईंचं हे स्वरूप अगदीच निराळं होतं. मगाशी उन्मत्त असणारा व साध प्रतिसादाची अपेक्षा करणारा समुद्र आता एकदम चिडीचुप्प झाला होता. त्यांचं फोनवरचं बोलणं आटोपलं. हलक्या हाताने त्यांनी फोन खाली ठेवला आणि काही न बोलता त्या कपडे करायला लागल्या. एकदम तिच्या आणि माझ्यात थोडी दरी निर्माण झाली. मगाशी आम्ही मनानं देहानं किती जवळ आलो होतो. वाटलं होतं की ही देवाची देणगी माझ्यासारख्याच्या हाती लागली. तेव्हाही शंकेची पाल चुकचुकत होती आणि आता ती खरी ठरू पाहत होती. माझा सगळा हुरूप मी एकदम घालवून बसलो. मी माझे कपडे घेऊन माझ्या खोलीत गेलो. ठाकठीक कपडे घालून केस विंचरले आणि इंटरकॉम फोनवरून कॉफी आणण्यास सांगितले. खरं तर मला मिळालं असतं तर मद्य हवं होतं. विचारांचा गोंधळ सोडवायला मद्यानं मदत केली असती, पण यापुढे कोणते प्रसंग पुढे उभे राहणार हेही अज्ञात होतं. इंद्रियांचे चोचले पुरवण्यापेक्षा इंद्रियांचं आणि मनाचं सामर्थ्य शाबूत ठेवणं भाग होतं. मोहनासुद्धा मध्यंतरी झालेला खळबळाट निपटून टाकून पूर्वीसारखी डोक्यावरून पदर घेऊन हळूवार पावलांनी चालत येऊन माझ्या समोर बसली आणि केविलवाना हसली. मी म्हणालो, साहेब काय म्हणाले? तसं काही विशेष नाही. नाही कसं? त्याशिवाय तू एकदम अशी बदलली नसतीस. तुम्हाला माझी काही माहिती नाही म्हणून तुम्हाला तसं वाटतं. खरं सांगायचं तर मी वाहवले मगाशी. माझ्या आयुष्यात कधी नव्हतं ते स्वातंत्र्य मला मिळालं. तुम्ही मला आवडलात. मी माझी सारी बंधने विसरले आणि या स्वातंत्र्याच्या क्षणिक आनंदात मनपूत वागले. मला खरंच आवडलात. इतका साधा, भोळा, अतृप्त आणि ताजा पुरुष माझ्या आयुष्यात कधी आलाच नाही. मला वाटलं सारे आयुष्याची नव्यानं सुरुवात करायची. त्यावेळी तुझ्यासारखा माणूस सोबतीला असला तर बरं होईल. पण मी मूर्ख आहे. असली नाती क्षणात दोन क्षणात जुळत नाहीत. अगदी स्त्रीनं आपलं सर्वस्व दिलं तरी सुद्धा. मला मला वाटलं होतं जवळच्या रस्त्यानं गेलं की चटकन मुक्कामाचं ठिकाण येतं, पण रस्ता निवडायचं स्वातंत्र्य मला नाही. मला वाटलं जो काही थोडा वेळ मिळाला आहे त्यातच संधी मिळवली पाहिजे. आणि आणि खरं सांगू, अतृप्त इच्छा अनावर झाल्या, हेच खरं. तुला मी कधी विसरणार नाही. मी कुठेही असो, कुणाबरोबरही असो, तरी तुझी आठवण येत राहील मला. आजपर्यंत मला लोकांनी खेळण्यासारखं खेळवलं, क्षणभर मी तुला खेळण्यासारखं खेळवलं. राग करू नकोस. तू काय बोलतेस याचा मला बोधच होत नाही. तो न झालेलाच बरा. माझ्याबद्दल जर कदाचित एखादी चांगली आठवण तुझ्याजवळ राहणार असली तर ती नासवण्यात अर्थ नाही. मला वाटतं तू जास्त खोलात जाऊ नयेस. एवढ्यात दरवाजावर थाप पडली आणि हॉटेलचा बॉय कॉफी घेऊन आला. त्याने टिपॉयवर ट्रे ठेवला आणि तो पाठ फिरवून निघून गेला. लॅचचा आवाज ऐकल्यानंतर मी जागेवरून उठलो आणि मोहनाच्या जवळ गेलो. तिच्या मांसल खांद्यात तिला टोचतील अशा तऱ्हेने मी बोटं रुतवली, इतक्या तीव्रतेने की त्या दुःखाचा एक चित्कार तिच्या तोंडून नकळत बाहेर पडला. मी तिला म्हणालो, मोहना, काय घडलं हे तर आपण हेतू पुरस्कर तर घडवलं नाही.
तू मला किंवा मी तुला, कोणी फसवलं अशातला काही भाग नाही. मला एवढंच वाटतं की जे सुख आणि सहवास मला मिळाला त्याचं मी देणं लागतो. तू कसल्या तरी संकटात असली पाहिजेस आणि मी यावेळेस जर तुला मदत करू शकलो नाही, नाही मदत करण्यासारखं काही नाही. तू मदत देऊ केलीस तर मी घेऊ शकणार नाही. माझे सारे प्रश्नच विचित्र आहेत. त्यात तुझ्यासारख्या माणसाला गुंतवणं हाच गुन्हा आहे. माझे भोग मलाच भोगले पाहिजेत. मिळाला हा आनंदच माझ्या लेखी खूप आहे. माझा आवाज आपोआप कठोर झाला. मी लहानसा पत्रकार आहे ही गोष्ट खरी, परंतु माझ्या लेखणीची ताकद मला माहीत होती. अगदी साहेबरावांशी लढावं लागलं तरी मी स्वतः अन्य पत्रकारांच्या समवेत थोडीफार तरी लढाई देऊ शकेन. इथले पत्रकार घाबरले तरी अन्य प्रांतातील पत्रकार मेले नव्हते. हे मला ठाऊक आहे की साहेबांचे हात फार लांबवर जाऊन पोचले आहेत. पैसा आहे, सत्ता आहे, अनेक माणसे त्यांनी पोचलेली आहेत. आपणहून असल्या बिलामतीत सापडण्यापेक्षा, परंतु आता मी आपोआप त्यात खेचलो गेलो होतो. आता मला पळ काढून चालणार नाही. मोहनाची इच्छा नसली तर मी काही करू शकणार नाही, पण इच्छाच असेल तर काही ना काहीतरी लढाई देऊ शकेन मी. या विचारासरशी माझ्यात एकदम बळ आलं आणि हे बळ कुठून आलं ही देखील मला कल्पना नाही. हे काही एका समोर बसलेल्या लावण्यवतीच्या सुटकेसाठी आलेलं बळ नव्हतं. हे बळ काही माझ्या अपराधाच्या जाणीवेतूनही उत्पन्न झालेलं नव्हतं. हे बळ उघड उघड माझ्या पत्रकारितेचं होतं. विषम लढाईत उघड उघड टक्कर देणं केव्हाच सोयीचं नसतं. डोकं शाबूत ठेवायला पाहिजेत. मोहनाला माझ्या ठाई असणाऱ्या शक्तीची कल्पना असणं अशक्य होतं. तिला फक्त सत्ता आणि संपत्ती या दोनच शक्तींचा अनुभव होता. प्रथम तिला लढाईला उभं करायला नेमकं तिच्या भोवतीचं सावट कोणतं आहे याचा शोध लावायला हवा आणि हा शोध तिच्या आत्ताच्या बदललेल्या मनस्थितीत मला घेता येणार नव्हता. हळुवार हाताने पुन्हा एकदा तो खानदानी बुरखा काढून टाकला पाहिजे. पुन्हा एकदा तिला प्रेयसी केलं पाहिजे. लढाईची सुरुवात केली पाहिजे. कॉफीचा पेला मी तिच्या हाती दिला. कॉफी प्यायला लावली. तिचा लटका प्रतिकार मी मोडून काढला. पुन्हा एकदा तिला मिठीत घेतलं. पुन्हा एकदा तिच्यातील स्त्री जागी केली. वासनेची चाहूल लागताच तिच्या मनावरची भीतीची सावली दूर झाली. मला माहीत होतं की असलं नाजूक हत्यार घेऊन लढणं थोडं कठीण आहे, पण त्यातच मजा आहे. काम तृप्तीच्या हिंदोळ्यावर तिची कळी उमलू लागली. एकदा मायेचा आणि आपुलकीचा ओलावा निर्माण झाला की मग सारे मार्ग सुकर होतात.
हळूहळू तिच्याकडून मला थोडं थोडं समजू लागलं, तुटक तुटक तुटकपणे. माझं खरं नाव मोहना नाही आणि ते तसं नाही हे फार थोड्यांना माहीत आहे. माझ्या जन्माचं रहस्य मला तरी कुठे माहीत होतं? पण बाबाजीराव जेव्हा मरणोन्मुख झाले तेव्हा त्यांनी जवळ बोलावून मला एकटीलाच ते सांगितलं. मृत्यूच्या वेळेस माणूस काही खोटं बोलत नाही, म्हणूनच ते सारं खरं मानायचं. बाबाजीरावांचा काळ होऊन आता 3 वर्ष तरी झाले आणि या 3 वर्षात माझ्या आयुष्याची त्रेधा तिरपीट झाली. राण्यांच्या घरात एक लाडावलेली मुलगी म्हणून मी वावरले. रूप, खानदानी श्रीमंती आणि बाबाजीरावांनी केलेले लाड या साऱ्यामुळे ज्या स्वच्छंदीपणाने मला जगता आलं तो सारा स्वच्छंदीपणा अवघ्या 3 वर्षांच्या कालावधीत मला सोडून द्यावा लागला. एरवी खरं तर माझं लग्न कितीतरी लवकर व्हायला पाहिजे होतं, परंतु बाबाजींचे लाड, माझा हट्ट, SSC पर्यंत शिक्षण पूर्ण करण्याचा अण्णांचा आग्रह यामुळे 20 वर्षांची झाली तरी माझं लग्न करायला हवं असं काही बाबाजीरावांना वाटलं नाही. गोशाचं प्रस्थ जरी आमच्या घराण्यात कमी झालं असलं तरी मुक्तपणे पुरुषांच्या समवेत वावरायला अजूनही रिवाज आड येतो. पण मला काही ते नियम लागू नव्हते. एकतर आमचं घराणं जहागीरदाराचं, निजामशाहीत मोठा मान होता काहूरच्या जहागीरदारांना. पूर्णा नदीच्या चंद्राकार खोबणीत काहूर पठाराची गढी उभी आहे आणि ती राहती असल्यामुळे या गढीला अजून शान आहे. नदीकाठच्या सगळ्या मळी जमिनी आमच्या मालकीच्या होत्या. पुढे नाना कायदे झाले आणि पुष्कळ जमिनी विकाव्या लागल्या, सोडाव्या लागल्या, पण देवस्थानच्या जमिनी तशाच वहिवाटीत राहिल्या. कमी झालं कमी झालं असं म्हटलं तरी अपार वैभव गढीत साचलेलं होतं. पण 4-5 वर्षांपूर्वी जो सर्वत्र गाजलेला दरोडा गढीवर पडला त्याने राण्यांची सारी श्रीमंती एकदम धुवून टाकली. त्याचेही काही फारसे महत्त्व नव्हते, पण त्या दरोड्यानंतर बाबाजीराव खचले आणि शिकारीचे निमित्त होऊन अखेरीस ते वारले. या दरोड्याच्या चौकशीचं एक थातूर मातूर नाटक झालं, पण हा दरोडा कुणीतरी माहितगार माणसांनीच घातला होता, यात कुणाला शंका नाही. आणि त्यात कुणी त्यात साहेबरावांचं नाव घेतं तर कुणी राण्यांच्या वाह्यांचे म्हणजे थोरातांचे नाव घेतं. साहेबराव त्यावेळेला मुख्यमंत्री नव्हते. हैदराबादच्या मुक्ती लढाईच्या वेळेस ही सारीच मंडळी हैदराबाद काँग्रेसमध्ये होती. त्यावेळेस झालेल्या खजिना लुटीतील काही पैसा राण्यांनी दाबला अशी एक बोलवा होती आणि त्यातूनच खासेराव, साहेबराव आणि बाबाजीराव यांच्यात वैर निर्माण झालं.
खरं तर 25 मैलांच्या टापूत असणारी तीन कुटुंब आपापल्या परीनं मोठी, मातब्बर आणि सामर्थ्यवान होती. परंतु परस्परांच्या विरुद्ध राजकारण करण्यात त्यांची सारी सारी शक्ती आणि पैसा वाया चालला होता. बाबाजीराव राण्यांचा दुस्वास करण्याचं आणखी एक कारण होतं, ते म्हणजे त्यांची विलक्षण लोकप्रियता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.